तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या चॅनलला कोणी नवीन नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता चालू आहे एक्झाम 12वीच्या. उद्या आहे मामीचा बड्डे, आता सेलिब्रेशन करायचं तर ते 12 वाजता पहिले जाऊन केक घेऊन येऊ. आजचा आणि उद्याचा ब्लॉग एकत्र कंटिन्यू करीन मी. बाकी जास्ती टाईम नाही, अभ्यास करूनच अख्खा दिवस जातो ना क्लासला जाऊनच. आणि बघा कसं नाचतंय. नाच ना आता, नाच. थंडी लागते का तुला?
वापस बसते चालू कर.
तर थंडी लागते का? करा वापस कसं चालू करू. थंडी लागते तुला? थंडी लागतं?
ना.
थंडी लागते का तुला?
लाग.
चल मग आता बस गाडी. चल
ए योबा नाही.
चल मग चल जाऊ, चल आता केक घेऊन येऊ, चल चला.
चल. चलो. चल.
चला आता केक घ्यायला आले. हे बघा, का वाटला रे तुला?
थंडी वाटली.
HERRY POTTER cake कुठला मामा, कुठला केक आहे?
गुलाब गुलकंद.
कुठला फ्लेवर?
गुलाब गुलकंद डायरेक्ट.
याच्याशी एक म्हणा येवा पहिलाच फिक्स करून ठेवता. एक म्हणा पहिलाच खाऊन, हिशाच खाऊन जायचं, पहिलाच खाऊन जायचं.
एक काम करू ना, केक का केक हिशच जायचं का डायरेक्ट? चार आहेत, एक भाऊ मामा, एक तू, एक मी,
एक
एक लागलं तर कुत्र्या टाकू बाहेर. तो पण कुत्रा मग का आठवण ठेवीन ना काहीच. योगी दावरा, मी नाही.
ना यो यो पण माझ्या आवराच.
किंडोजे भेटला गाईस, FINALLY भेटला गाईस, FINALLY भेटला HERRY POTTER मला.
HERRY POTTER, HERRY POTTER अर्धाच दाखवू शकतो. बघा मागून बघा. FINALLY भेटला नाही HERRY POTTER.
राम तशा वाटतं तसं वाटतं उलटा का या HERRY POTTER बिटर पॉटर नाही, हे फसवलं यांनी बघा.
हे बघ ना.
ठेवू माझा ठेवू का. चला आता केक घेऊन आले घरा. तुला केक पाहिजे घरा?
अरे बंद कर.
तुला केक पाहिजे का?
यो जे केक
रोज आहे केक खा.
खा
बंद व्हायच्या अगोदर तूच कापून टाक.
खा खा नको जा.
हा होऊन जाऊ दे. वास घेतो तरी लाज वाटतं त्याला. वास घेतो तरी.
क
चला काय 12 वाजता सेलिब्रेशन करू. आता वाजले बघा किती, 11:30.
कती
आता 11:30 पण नाही झालं अजून, 11:25 झाले. चला नंतर भेटतो डायरेक्ट 12 वाजता. चला आता सेलिब्रेशन करून घेऊ मस्त की. आणि जर केक आवडला असेल नक्की मामाच्या शॉपला व्हिजिट करा. आणि बघू शकता मामी इथे आहे. मामी happy birthday.
Thank you.
आणि बाबूचा तर बघू शकता. होय दिदू काय हे बघा ना वाजले. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ami, happy birthday to you. दादू काही नाही, दादू काही नाही.
केक खाला दादू, केक खातो.
दादू बोलत, दीदी बोलत असेल, बोलत मी जवळ आलो, पहिला मला दिलंच नाही.
तुझे लागेल.
काही चला, तो मारायला लागला तो.
ये काप तू, तू काप काप काप.
Happy birthday.
संपला संपला संपला, बस झाला.
किती डेंजर आहे मार्के माको आज.
नाही, मी
मग आज काय बोलतो बायकोचा बर्थडे तुझ्या?
काही नाही.
<laughs> काही नाही.
पार्टी कुठे देशील ते?
काही नाही बोलत.
पार्टी कुठे दिसून जाऊ दे, बर्थडे करू मामी पार्टी.
हा. रिवर.
ना चालेल.
बर्थडे तुमचा आहे.
हलकी लागतं, हलकी हलकी रे.
सोना ये.
माझी बहिणी शेट, मी पण जाता हूँ.
<laughs> याला हाकला तर दीदी जाऊ दे. हे आपण दोघं गेलो बजाणारा.
आपण दोघं जातो.
हा मग बनी शेड बोलत काय बोलतस? बोल ना. तो बोलत होतास.
काहीच नाही काय.
त्या कौसा फोन वाटत बाबा बाबा बारके कवा घेतलास? कॉंग्रॅच्युलेशन.
आधीच घेतलाय तो.
इकडे बघा, आयफोन 17.
बाकी
हे iPhone 17.
17 Pro Max तो.
17 Pro Max. बघ, चार कॅमेरेत भाई, चार कॅमेऱ्यात.
ना ना, फ्लॅश माग या बी टायमिंग बिमिंग दिसतो बघा.
ए इकडं बघ तू. किती कॅमेरा दाखव, कॅमेरा दाखव भाई, याचा कॅमेरा दाखव. थांब, कुठे गेला कॅमेरा?
कमी आहे तिथे सगळं.
आपल्याला येत नाही भाई. 70 बिवेंटी ना शकता.
कॅमेरा क्वालिटी
इकडं बघा आणि इकडं बघू शकता कॅमेरा क्वालिटी. आणि आसपासच्या मी याच्यानंच ब्लॉग बनवणार आहे, तुम्ही नक्की ब्लॉग बघा आल्यावर. चालेल नक्कीच.
चालेल.
17 Pro Max.
चल बनव त्याच्यान ब्लॉग.
तर हाय गाईस, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. याच्याने येत असेल नवी बाकी हाऊसच येत असेल, पण नक्की डोका येतं का मी पण
येत असशील ना? तम बघू किती येतस तिकडं लांब.
नक्की डोका येत असेल का मी येत असेल फक्त बघ.
टी शर्टीचा लोगो दिसतो फक्त तुझे.
बाबा बाबा,
तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ, पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा। ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। लाइक ठोकिए दबा के, लाइक ठोकिए। यहाँ पे देखिए।
बघू ताप.
तुम्ही समजू शकता मी 17 Pro Max मध्ये ब्लॉग करताव. मग आता तो जरा आला नाही आजपर्यंत, म्हणून 17 Pro तर जाऊन बघू शकता तुम्ही नक्की बघा ब्लॉग बी.
The next day.
आई चला, कालचा ब्लॉग आज कंटिन्यू करतो. ते कालचा आणि आजचा ब्लॉग एकत्र करतो. आज चाललो वापस केक आणायला. तसंच बघा तुम्ही काय इंटरेस्टिंग होतं ब्लॉगमध्ये. तिथं मी चाललो आता तसंच केक आणायला. आता जाऊ, आता केक आणायला आलोय आणि इकडे गीत आणि मोठ्या पण केक आणायला चालले. आम्हाला माहीतच आता थांब बघू दे कसे आजचा केक. ओरिजिनल गुलाबाची फुलं लावल्या वाटतं आज. हो, ओरिजिनल आहेत. आता जाऊ दे, मामी डायरेक्ट केसामच लावीन ती फुलं नाही रे गीत. तसंच बघू शकता केक सगळा अलग अलग फ्लेवरचे. आणि हे बघा, हे केकचा म्हणजे शॉपचे काहीतरी आहे, लावा केक म्हणजे मेन डिश काहीतरी युनिक. आणि नक्की विजिट करा आपल्याच मामाच्या शॉप आहे डेझर्ट गार्डन. चला केक सेलिब्रेशन करू, मस्त घरी जाऊ, भेटूया नंतरच. सेलिब्रेशन करून घेऊ. तू कडं बसलेस रे?
अरे केक खोली होतो.
मला वाटलं तुझा हॅपी बर्थडे बायको लिवले, म्हणलं तू आहेस का?
ना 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 ना.
<laughs> मग तू मला वाटलं बसलेस. आणि मामीला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि चला आता केक बघा फक्त काय वाटतं मस्त आहे. दिदू आणि दादू बसले. अय दिदू, काही नाही. हे सोना, काय काही नाही. हे बघा डॉन, बघा यो डॉन. काय डॉन, काय डॉन बघतो कसा, बघतो बघ कसा. बोल हाय गाईज, बोल हाय गाईज, हाय गाईज. बोल काय बोलते? हाय गाईज, हाय कर, हाय असं हाय कर, हाय. काही नाही ना. अय हाय गाईज कर ना. चला आता सेलिब्रेशन करू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मामी, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to.
ना खाला, ना खाला सांग. इकडं हात लावलाय तो. फुल जातो वरचा.
हा, ठीक घेतो तो.
फुल डायरेक्ट तुटला फुल.
हा.
माझा फुल खाली खायचं असतं, खायचं फुल ना रे की? हो. बारक्या तुम्ही कावला नाही गुलाबाचा फुल. घे तिथं बघ.
आमच्या वाटेला पण.
मम्मी कुठे आहे? Mummy, mummy, mummy.
गिरा तुझे ब्लॉग मध्ये म्हणजे
आवरा मोठा गिफ्ट आहे त्याच्यात का असेल? हा आयर मला आवरा मोठं डायरेक्ट जाऊ दे. म्हणा सरारा बिरार ना ना घागरा डायरेक्ट लग्नाचा जाऊ दे. मामी तरी लग्नाचा कवा डबल घालीन. चला जेवून घेऊ मस्त की कोंबडा, गावठी कोंबडा आणि मस्त की भाकर. चला जेवू मस्त आहे की टेस्टी टेस्टी एकदम एकदम. कसं लागतं बघ. आई चला आता चाललोय मस्त आहे की जेवलो बिवलो मस्त. कोंबड्याचे कोंबडा होता, कोंबड्याचे बरोबर बोलतो मी पण. कोंबडा होता मस्त की टेस्टी एकदम. आणि आता चाललो KFC आणायला. तर व्हेज मम्मी साई सगळे व्हेज खाले, सगळ्यांचा उपवास होता फक्त गीत आणि माझा, बाप्पाचा उपवास नव्हता, बाकी सगळ्यांचा उपवास होता. सगळी 12च्या नंतर आता KFC खाणार आहेत मस्त दाबून. सगळी रोज येतील आता बारक्या आणि गीत आणि मी चाललो आता KFC आणायला. बारक्याच्या बायकोचा बड्डे आहे, बारक्या पार्टी देतो, मामीने पार्टी द्यायला पाहिजे ना बारक्या. चला आता जाऊ आणि मस्तपैकी KFC घेऊ, मग घरी जाऊ, 12च्या नंतर जोड जाऊ. असं आहे ना काम. 25 10 मिनिटावर असता रुरलमध्ये यायचा मस्त आहे की बघा, यायचा KFC घ्यायची आणि जायचा गपचूप. बघू शकते बघा कसा टर्न. चला आता जाऊ, पोचूच बघा थोडे टायमान. तर काय इथं बघ, तेव्हा समोर इथं KFC. चला दाखवता तुम्हाला पण पोचल्यावर. आणि आता गीताने मी तर फोटो काढणार आहे 100%, <laughs> 100% फोटो काढेन. पोचलो आपण अरे इथं. चला बघा KFCला पोचलो. तर काय चला आता निघालेलो आहे. तो बघा आमच्या बारक्याने घेतले. बारक्या दाखव. आणि हे बघा
मेन वस्तू माझी जवळ मी घेऊन पाल्लो पाल्ला तर आता.
पल पल डायरेक्ट करा एक तयार चालत मग चालत तिथं. आणि कोक बघा हे, आणि असं ओढलंय तर काय करायचं सांगा आता मला. चला जाऊ आता घरी.
त्यांनी आपल्या अंगावर ओढलेलं गणेशा बाईकवर.
हो ना, एकदा अक्का दिसलेलं. चला जाऊ आता घरी. चला आता आलो KFC जेवून. आणि आता मामी गिफ्ट दाखवत, दाखवा मामी काय काय. मामी बोलता गिफ्ट दाखवता, बोलता काय काय आणले आज, कोणी कोणी आणले सांगा नक्की.
हा, ही आई बाबांची आहे.
आई बापांच्या
अख्खी खोलून दाखव.
राहू दे, राहू दे, वसा बरोबर दाखवा, नाही तर रास टाइमपास हो ना आपला.
यो ताईंचा आणि दादांचा.
हा.
यो उसाटण्याच्या ताईंचा आणि नारिवलीच्या बाबांचा.
हा.
आणि बालाचा.
नाही विचार.
ताईचा आणि भाऊचा आणि तुझा.
हा, उलटी आहे ती. हा.
यांचा.
ह्यांचा कोणचा?
नवऱ्याचा माझे.
असं आहे.
यो एक.
आणि बारक्याने किती सारे आणले की बारक्या?
आणि यो एक.
अख्खे वर्षच आणले वाटते.
बस एवढं.
तर आज तुम्हाला कसं वाटतं, तुमचा बर्थडे होत होता?
मस्त वाटतं.
मस्त वाटतं एकदम. इकडं पहिला बर्थडे आहे, तर कसा वाटला एकदम?
मस्त वाटला सगळ्यांसोबत सेलिब्रेट करून.
हा, आणि
आणि सगळी पार्टी नवऱ्याकडून होती.
मग तुम्ही द्यायला पाहिजे ना, बर्थडे तुमचा होता ना. बारक्या, बारक्या, KFC काय झाला? चला, आता नंतर खाऊ आपण KFC 12 वाजता. आता मन आले झोप, लय मला डोकं दुखतं. चला, आता KFC खायला इथले सुरुवात आणि मोजिटो बारक्या बघा.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.